नमस्कार, राधिकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी उठायला उशीर झाला आणि झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी आज आपण बघूया. त्यासाठी कढई गरम करत ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं, तेल गरम होऊ द्यायचं आहे. मग त्याच्यात मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा, लसूण टाकायचा, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर फोडणीत टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता त्याच्यात कांदा टाकायचा आणि कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा परतला गेला की त्याच्यात टमॅटो टाकायचा. टमॅटो टाकून दोन्ही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं. दोन मिनटं झाकण काढून घ्यायचं आणि मग त्याच्यात हळद टाकायची, तेही व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात बटाटे टाकायचे. जेव्हा आपण बटाटे चिरतो आणि ते पाण्यात जेव्हा आपण बटाटे चिरतो तेव्हा चिरून झाल्यानंतर ते पाण्यात टाकायचे आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते काळे पडत नाही. आता याच्यात मीठ टाकून झाकण ठेवायचं आहे आणि शि बटाटे शिजू द्यायचे. तोपर्यंत मी इथे चपात्या करते. मी नेहमी आधी पीठ मळते आणि मग भाजी टाकते, म्हणजे भाजी टाकेपर्यंत पीठ मुरतं आणि चपात्या छान येतात. कमी गॅसवर थोडेसे बटाटे शिजू द्यायचे, म्हणजे बटाटे शिजतात व्यवस्थित. आता बटाटे शिजले का बघूयात आपण. बटाटे थोडेसे शिजलेले आहेत.
आता याच्यात तिखट टाकायचं. एक हा कोल्हापुरी मसाला आहे, त्याच्यामुळे याच्यात जिरे पावडर, धने पावडर किंवा अजून काही मसाले असतात ते टाकायची गरज नाही. फक्त हा कोल्हापुरी मसाला टाकला तरी भाजी खूप सुंदर आणि टेस्टी होते. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बटाटे पूर्णपणे शिजू द्यायचे. याच्यावर झाकण ठेवून पुन्हा व्यवस्थित बटाटे शिजू देऊ. तोपर्यंत इथे चपात्या करायच्या. एका साईडला भाजी टाकून एका साईडला चपाती पण होऊन जाते गरम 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 आणि डबा पण लवकर होतो. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपले बटाटे शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवून थोडेसे बटाटे परतू द्यायचे आहे.
का ते तुमचे दोन ते हे आलते बट पडले तिथे.
काय भाजी पूर्ण होतीये तोपर्यंत इथे मी डबा भरते. आधी चपात्या भरून घेते. आता एकदम व्यवस्थित बटाटे शिजलेले आहे. गॅस बंद करून आता डबा आधी भरते. माझ्या मोठ्या मुलाचा डबा पण असतो, त्याच्यासाठी थोडेसेच बटाटे देते. बघा किती छान आणि सुंदर दिसते आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक.